नमस्कार, K J NEWS INDIA MARATHIमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. शिरूर अनंतपाळ शहरामध्ये थिंक टेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीकडून तालुक्यातील बावन्न गावच्या गाव प्रतिनिधीची मुलाखत घेण्यात आली. थिंकटेक इंडिया ही कंपनी दोन हजार सात पासून मुंबई येथे अस्तित्वात असून सदरची कंपनी दोन हजार बारा पासून पुणे येथे कार्यरत आहे. कंपनीचे डायरेक्टर हर्षल साहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून विचारातून महाराष्ट्रभर उडान डिजिटल या ॲप्लिकेशनचा प्रचार व प्रसार करीत आहेत. उडान डिजि डिजिटल हे ॲप्लिकेशन गोरगरीब शेतकरी, मजूर वर्ग व सर्व तळागाळातील लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचून याचा त्यांना लाभ व्हावा हा या कंपनीचा उद्देश आहे असे सांगितलं जात आहे. यामध्ये थिंकटेक इंडिया कंपनीचे आणखीन अठ्ठावीस प्रॉडक्ट येणार असल्याचे सांगण्यात येत असून सुरुवातीला उडान डिजिटल हा पहिला प्रॉडक्ट आला असल्याची माहिती मिळते. यामध्ये कंपनीपासून जिल्हा प्रतिनिधी, नंतर तालुका प्रतिनिधी आणि तालुक्यामध्ये दहा सेल्स असोसिएट किंवा त्यापेक्षा जास्त आणि नंतर प्रत्येक गावामध्ये एक एक प्रतिनिधी असा कंपनीचा उपक्रम असणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री कृष्ण मंदिर यांच्या दवाखान्यासमोर श्रीहरी गव्हाणे यांच्या घरी विविध भागातून आलेल्या प्रतिनिधीची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखत निवड निवडीतून निव-, निर्वाचित निवडलेल्या व्यक्तींना या कंपनीच्या जनकल्याण कार्यकृतीचा भाग बनविला जाणार असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी गणेश कांबळे यांनी दिली आहे. या मुलाखत कार्यक्रमास कंपनीचे डी एस एम महेश देशपांडे साहेब, निलंगा तालुक्याचे A D S M Shivraj Gurale साहेब व शिरूर अनंतपाळ तालुक्याचे शिवानंद कोरे साहेब हे उपस्थित होते. या मुलाखतीकरिता तालुक्यातल्या प्रत्येक गावातून गाव प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते.
मला दोन जोडवायचं नाही किंवा ते दोन जोडले जोडल्यावरच मला पैसे येतील असं पण नाही. म्हणजे एक प्रकारचं साखळी पद्धत किंवा नेटवर्क मार्केटिंग ही कंपनी नाही, बरोबर आहे ना? आणि अनेक प्रश्न आहेत की बाबा चारशे नव्याण्णव का भरावं, चारशे नव्याण्णव रिचार्ज का करावं, असं तेच असेल ना प्रश्न तुमचा. काही प्रश्न सांगू शकता यांची, म्हणजे त्याच्यावर उत्तर देता येईल तुम्हाला. आलेले प्रश्न? हा, चारशे नव्याण्णव का भरावे, बरोबर आहे ना? गावात काम करायचं आहे, असं असं चारशे नव्याण्णव रुपये भरावं लागते, रिचार्ज करावं लागते, दोन लाख चाळीस हजार भेटणार आहेत. मग तुमचं काय प्रश्न असणार आहे त्याच्यावर? कंपनी पळून गेली तर दोनशे चाळीस हजार लाख दिली तर, बरोबर आहे ना? असे चालेल ना प्रश्न तुमच्याकडे? हा. की साखळी पद्धत आहे का, बरोबर आहे ना? तुम्ही जोडला, तुम्ही दुसऱ्याला दोन जोडवा, अजून ते पुढचे चार जोडवते, चार चार आठ सोळा, सोळाशे बत्तीस, पस्तीसशे चौसष्ट, असं तर असेल ना, बरोबर आहे ना? मग असे प्रत्येकाचे पैसे घेऊन जाणार आणि एका दिवशी बंद होणार, असे तुमचे प्रश्न असतात सगळ्याचे प्रश्न. तुम्ही विचारला त्यांना प्रश्न विचारले का नाही?
हा. सर्वात महत्वाचं ही.
शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.